नमस्कार, शिवोहम चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. ज्ञानेश्वरीतील नवविधा भक्ती, लेखक श्री अनिल गोविंद बोकील. श्री गणेशाय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरुभ्यो नमः. ज्ञानेश्वरीतील नवविधा भक्ती भाग तिसरा. नवविधा भक्तीतला चौथा प्रकार म्हणजेच पादसेवन भक्ती. भगवंताला अत्यंत प्रिय अशी ही भक्ती आणि भक्तसुद्धा आत्मस्थितीपेक्षाही या भक्तीला विशेष मानतात. आता याचं ज्ञानेश्वरीतलं वर्णन पाहण्यापूर्वी आपण यातलं मूळ तत्व जाणून घेणं अधिक उत्तम होईल. काही साधी सोपी उदाहरणे बघू. आपण मंदिरात गेल्यावर दैवताच्या मूर्तीच्या पायांवर मस्तक ठेवून नमस्कार करतो. व्यवहारात देखील आपण आदरणीय व्यक्तींच्या पाया पडतो ना. आता विचार करा, पायाच का पडतो आपण? हाता का नाही पडत? किंवा काना नाका का नाही पडत? काय हरकत आहे असं करायला? चरण स्पर्शच का करतो आपण? आता यातलं विज्ञान बघा. दैवताच्या मूर्तीच्या किंवा कोणाच्याही देहातून जी ऊर्जा म्हणजे चैतन्य प्रक्षेपित होत असतं, त्यातली 70% ऊर्जा म्हणजे चैतन्य पायामधून प्रक्षेपित होत असते आणि राहिलेले 30% इतर भागातून. म्हणूनच आपण नेहमी पाया पडत असतो. गुरु किंवा दैवतांची देखील आपण पाद्यपूजा करतो. तंत्रमार्गात किंवा इतरत्रही जे पूजोपचार सांगितले गेले आहेत त्यात पाद्य आणि अर्घ्य हे आहेतच ना. आता पादसेवन भक्तीचं महत्त्व लक्षात आलं असेल आपल्याला. पादसेवन भक्तीद्वारा आपल्याला भगवंताच्या जवळ लवकर जाता येते, त्याची कृपा प्राप्त करून घेता येते. याची उदाहरणे म्हणजे हनुमान, गोपगोपी, भरत इत्यादिकांना अशा भक्तीमुळे त्वरित लाभ मिळत गेला होता. या भक्तीचं वर्णन करताना ज्ञानदेव म्हणतात, वस्त्रांमाजी दोन्ही पालवापर्यंत, असे ओत प्रोत एक तंतू. तैसा चराचरी मीच सेक, ऐसेची व्यापक ज्ञान ज्यांचे. ब्रह्मयापासून कीटकापर्यंत, जाणूनी समस्त रूप माझे. मग सान थोर ऐसा भेदभाव, सजीव निर्जीव नेणोनिया. देखिल्या वस्तूशी मीच ती म्हणून, उजू लोटांगण घाली ती ते. आपुले महत्व तरी विसरोन, पुढील नेणोन योग्यायोग्य. भेटे जी जी व्यक्ती तियेची या पाया, पडावे हे तया आवडेगा. वस्त्रातल्या एका धाग्याच्या अनेक गुंडाळ्यांनी वस्त्र बनते. त्याचप्रमाणे संपूर्ण विश्वात एकच भगवंत आहे हे ज्ञान अशा भक्तांना असतंच. म्हणून तर ते सर्वच प्राणीमात्रात गोष्टीत त्या परमेश्वरालाच बघून नमस्कार करीत असतात. कोणताही भेदभाव न ठेवता तो एकच सर्वांच्यात आहे असं म्हणून आपला अहम मीपणा त्यागून सर्वांची चरण सेवा करण्यात धन्यता मानतात आणि अशी नम्रताच त्यांची संपत्ती असते. म्हणूनच ज्ञानदेव म्हणतात, नम्रपणा हीच तयांची संपत्ती, गर्वही नसती ती अखंडित. आणि जय मंत्रे सर्व ही ते धन, समर्पिती जाण माझ्या ठाई.
गळोनिया गेले मान अपमान, होताची नमन ऐशा परी. म्हणून या पाहे जाहले मद्रूप, कैसे आपोआप एकाएकी. ऐसे एक रूप होऊनी साचार, मज निरंतर उपासिती. एखाद्या मैफिलीत वीणा कशी झनकारीत असते, तसंच अशा भक्तांचं जीवन प्राणीमात्रांच्या सेवेनं झनकारून उठत असतं. त्यामुळे त्यांना ईश्वर प्राप्ती लवकर होते. सध्या आपण एकेका प्रकारच्या भक्तीवर विवेचन बघत आहोत. सर्वच भक्ती श्रेष्ठ आहेत यात शंकाच नाही. मग प्रश्न असा पडेल की आम्ही कोणत्या प्रकारची भक्ती करावी? अंतिम उपसंहारात्मक प्रस्तुती आपण याबद्दलच बघणार आहोत. तोपर्यंत इथे थोडी विश्रांती घेऊ. धन्यवाद.